हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि नवीन अशा व्हिडिओची सुरुवात करूया नवीन अशा वर्षांनी आणि नवीन अशा दिवसांनी, कारण आज आहे एक जानेवारी. तर सगळ्यांना अगोदर नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर बघता बघता दोन हजार चोवीस साल कसं गेले ते सुद्धा कळलं नाही, कारण गेलेले दिवस हे पटकन गेले तसं वाटतं आणि येणारे दिवस हे कधी जाणार असं वाटत असते. तर दोन हजार चोवीस साल हे अगदी पटकन गेल्यासारखं वाटतं आपल्याला. तर आता दोन हजार पंचवीस साल आलेलं आहे. तर अनेकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. आणि सकाळी सकाळी चालल्या झाडांना पाणी घालायचं, त्याचबरोबर म्हटलं गाडी पण जराशी खराब झाली तर गाडी वगैरे धुवून घ्यावी. तर आणि आज करायचे आहेत जतवरून बघा रताळे दिलेले परवा आईनी, तर ते रताळ्याच्या घाऱ्या बनवायचे आहेत. तर म्हटलं आज नवीन वर्षाची सुरुवात पण आणि नवीन असं व्हिडिओ छान असा गोड पदार्थाने काहीतरी करावा म्हणून म्हटलं आज घाऱ्या करायचं ठरवलं आहे. तर मग म्हटलं सकाळी सकाळी जी कामं आहेत ती आवरून घेतल्यात आणि छान असं झाडांना पाणी वगैरे घालून घेतलेलं आहे. फुलं वगैरे बघा ती छान आलेत. तर मस्तपैकी अशी देवपूजा वगैरे झाली, चहा नाश्ता झाले आणि आता आम्ही चाललं आहे माझं रताळं वगैरे सगळं स्वच्छ करायचं काम. तर बरेच ठिकाणी रताळे बघा अशी लाल कलरचे असतात, लाल म्हणजे थोडीशी केशरी वगैरे असतात. तर ही पांढरी रताळे आहेत आणि ही पांढरी रताळे तर मी पहिल्यांदाच बघते. तर पहिल्यांदाच म्हणजे पांढऱ्या रताळ्याच्या घाऱ्या करते, कारण मी याच्या अगोदर जे काही रताळे बघितलेत ना तर ती लाल कलरचीच होती. तर हे आईला पण तिथं कोणतरी दिलेलं तिथं रताळे, तर तिनं माझ्याकडं पाठवून दिले, कारण तिला रताळ्याच्या घाऱ्या आवडतात म्हणून. म्हणून आता चाललंय स्वच्छ करायचं, कारण वरून तर चांगलं दिसते पण आतमध्ये किडकं असते. तर पूर्ण हिचं किडलेला भाग आहे तो वरून मी सगळा काढून घेतलेला आहे. तर हे रताळे बघा पूर्ण वरून चांगलं दिसतंय पण पूर्ण आतपर्यंत कीड गेले. तर ते संपूर्ण रताळ मी इथं काढून म्हणजे टाकूनच दिलेलं आहे, ते घेतलेलंच नाही आहे. तर वरून किती छान दिसतं बघा रताळ आणि पूर्ण आतमध्येपर्यंत त्याची कीड गेलेली असते. तर सगळा जो किडका भाग आहे तर तो मी काढून घेतलेला आता. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे शिजायला घालायचं, शिजवून घ्यायचं आहे.
तर एकदम छान घाऱ्या होतात रताळ्याच्या आणि एकदम सोपी पद्धत आहे माझी, म्हणजे कमी मेहनत आणि फळ तर चांगलं मिळणार, म्हणजे घाऱ्या तर चांगला होणार, तर असं बनवणार आहे. तर इथं बघा रताळे वगैरे मी सगळे शिजायला घातलेत आणि गूळ इथे मी चिरून घेतलं आहे. अक्षरशः हे गूळ खिसून वगैरे घ्यायला होतात तर मी चिरून घेतलेलं आहे. आणि म्हणजे पटकन म्हणजे मेहनत फार लागते गूळ खिसायचं म्हटलं की, त्यासाठी मी इथं गूळ म्हणजे खिसलेलं नाही आहे, चिरून घेतलेलं आहे. आणि याला काय करायचं आहे, नॉर्मल आपल्याला क गरम करून घ्यायचं आहे गूळ सगळा. त्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास एवढं पाणी होईल एवढं घालून घ्यायचं, जास्त घालायचं नाही कारण सगळं पाणी पाणी होतं. तर मी त्या अर्धा ग्लासपेक्षा पण कमीच पाणी घातलं आहे बघा, म्हणजे अर्धा ग्लास होत असेल तर तेवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि चांगलं हे गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, चांगली उकळी आणून आहे ना तर ते गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. तर इकडे रताळा पण शिजलेलं आहे आणि गुळाला उकळी पण आलेली आहे बघा हे. आणि हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला घाऱ्या बनवायच्या आहेत. तर इथं आज रांगोळी काढली अशी मस्तपैकी हॅपी न्यू इयरची. तर रताळे पूर्ण शिजलेलं आहे आणि जे गुळाचं पाणी आहे ना तर ते पण सगळं थंड झालेलं आहे. हे थंड होईपर्यंत मी बाकीची जे काही कामं होती तर ती आवरून घेतलेली आहेत. तर रताळा वगैरे चांगले शिजले, मऊ शिजलेत बघा. आणि ह्याची आता पूर्ण साल वगैरे काढून आहे ना आपल्याला तर ते मॅश करून घ्यायचे किंवा खिसणी असते ना तर ते खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. तर रताळे चांगले आपले मऊ शिजलेले आहेत बघा इथं. आणि हाताने जर का मॅश केलं ना तर गाठी गाठी राहतात तशाच, त्यामुळे खिसणीने जरा असं खिसून घ्यायचं कारण खूप गरम रताळ्यात हाताला भाजतंय सुद्धा. तर अर्चना पण नाही आहे बघा, कारण दोघी असं तर मग पटपट होऊन जाते. तर ती पण गेली गावी, तर येईल आता एक दोन चार दिवसामध्ये. आणि हे मस्तपैकी असं मॅश करून घेतलं आहे, कारण गरम होतं म्हणून मी थोडंसं मोठं मोठंच खिसलेलं आहे. आणि जे गुळाचं पाणी थंड केलेलं आहे ना तर ते रताळ्याच्या खिसामध्ये घालून घ्यायचं आहे असं आपल्याला, कारण जास्त हे पातळ होत नाही. तुम्हाला वाटत असेल पातळ होत असेल पण जास्त पातळ होत नाही, कारण गूळ पण अंदाजच घेतला आहे मी, एक अर्धा किलो घेतलेला असेल, कारण रताळ भरपूर होती म्हणून मी तसं गूळ घेतलेलं आहे. तर मेल्ट करून घेतलं आहे, कारण खिसत बसलं ना खूप वेळ जातो, तर मेल्ट केलं की पटकन काम होऊन जातं आपलं. आणि त्याच्या जो रताळ्याचा खीस आहे ना तर त्या रताळ्याच्या खिसामध्ये हे सगळं आपल्याला गुळाचं जे पाणी आहे तर ते घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला थोडंसं गोड पदार्थ आहे म्हटल्यानंतर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, एक अर्धा चमचाच मीठ घालून घेतलं आणि थोडीशी वेलची पूड घालून घेतली. इथं मम्मीनं सांगितलं घाला म्हणून, कारण माझे दोन्ही हात खराब झालेले, तर मम्मीनी तर मीठ आणि वेलची पूड जी आहे ती घालून घेतलेली आहे. आणि ज्या काही गाठी आहेत ना छोट्या छोट्या तर त्या सगळ्या फोडून घेतल्यात. आणि इथं गव्हाचं पीठ अगोदरच चाळून ठेवलेलं मी, कारण पूर्वतयारी ही अगोदरच करून घ्यायची, मग बरं पडतं आपल्याला. तर गव्हाचं पीठ वगैरे मी सगळं चाळून घेतलेलं आहे बघा इथं. आणि जे तेवढं पाणी आहे ना, म्हणजे गुळाचं पाणी आणि रताळ्याचं खीस आहे ना, तर तेवढ्यामध्ये जेवढं पीठ असेल ना तर ते आपल्याला घालून घ्यायचं आहे गव्हाचं. नंतर आपल्याला जास्त वरून पाणी वगैरे काही घालायचं नाही. तर मस्तपैकी असा गोळा तयार झाला बघा, तेवढं पीठ बरोबर बसलेलं आहे. आणि एक दोन चमचे आपल्याला तेल घा तेल त्याच्यामध्ये टाकून आहे ना तर मस्तपैकी असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तर हे पीठ मळल्यानंतर आपल्याला लगेचच करायला घ्यायचं आहे, कारण भिजायला ठेवा वगैरे असं काही करायचं नाही, तासभर ठेवा, अर्धा तास ठेवा असं काही करायचं नाही आहे. तर मी लगेच करायला घेतलं बघा. तर तोपर्यंत मम्मीनी कढई वगैरे ठेवून तेल वगैरे ठेवून गरम करायला ठेवलेलं आहे. आणि मी ही जी मशीन आहे ना आपली पापड करायची, तर त्या पापड करायच्या मशीनवरतीच हे असं प्रेस करून घेते. आणि ही जी काही फॉलचे कागद आहेत ना तर ते चांगलेच उपयोगी पडतात मला, कारण असं काही घाऱ्या करायच्या असेल किंवा आणखी धपाटे वगैरे करायचे असतील ना तर तर मी असं यूज करते त्या फॉलच्या कागदांचा. तर छोटे छोटे असे गोळे करून घेतलेत आणि ते प्रेस करून प्रेसच्या मशीनमध्ये ना फॉलचा कागद अगोदर ठेवायचं, दोन्ही कागदांना तेल लावून घ्यायचं आणि छोटासा गोळा घालून असं प्रेस करून घ्यायचं. बघा किती छान असे होतात. आणि थोडंसं पातळच पीठ ठेवायचं, जास्त काही जास्त कणिक घातलं ना मग त्याचं गोडपणा कमी होतं आणि जरासं ते हार्ड होतात. तर मऊ आणि सॉफ्ट होण्यासाठी असं पातळच पीठ करून घ्यायचं आहे. तर इथं मी चालले प्रेस करून देते आणि मम्मी ते तळायचं काम चाललेलं आहे. तर अर्चना अर्चना नाही आहे आज, म्हणून मम्मींचं काम चाललं आहे तळायचं इथं. तर मी प्रेस करून देते आणि नंतर आहे ना तर मम्मी प्रेस करून देणार आहेत आणि मी तळणार आहे, कारण त्यांना तळण्याचं जास्त काही जमत नाही आहे. तर मम्मी परत प्रेस करून देत आहेत आणि मी तळून घेते. तर अशा प्रकारे हे आज माझं आणि मम्मींचं चाललं आहे घाऱ्या करायचं सकाळ सकाळचं काम. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने घाऱ्या एकदा नक्कीच बनवून पहा, खूप छान होतात आणि वेळ पण कमी लागतो आणि म्हणजे असं कठीण वगैरे पण होत नाही, तर एकदम मऊ अशा घाऱ्या होतात. तर किती छान झाली बघा घारी इथं आपली आणि मऊ पण झाली आहे आणि मस्तपैकी अशा आता आम्ही सगळ्या घा घाऱ्या करून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो कशा झाल्यात ते. तर मी आता मम्मी शूट घेत आहेत आणि मी थोडंसं तळून घेते, थोड्याशा प्रेस केलेल्या आहेत आणि थोडंसं तळून घेते मी आता. तर छानपैकी अशा आता आम्ही घाऱ्या तयार करून घेतो आणि तुम्ही कशा पद्धतीने करताय ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी पहिल्यांदाच पांढऱ्या रताळ्याच्या घार घाऱ्या बनवल्यात आणि किती छान आल्यात बघा, कलर वगैरे पण खूप छान आलेला आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत अशा घाऱ्या झाल्यात. तर काही थोड्या घाऱ्या म्हणजे जास्त जाड पण केल्या नाहीत, जास्त पातळ पण केल्या नाहीत, कारण जरा जास्त जाड केले की मग चांगला फुगतात, पण जाड मला जास्त काही आवडत नाहीत, त्यामुळे पातळ केले, त्यामुळं थोड्याफार फुगायच्या थोड्याफार चपट्या व्हायच्या, पण एकदम मऊ लुसलुशीत अशा घाऱ्या तयार झाल्यात. आणि तुम्ही कशा करता ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा पद्धतीने एकदा खरंच नक्की ट्राय करा, कारण खूप छान होतात. जर का तुमच्याकडे मशीन नसेल ना तर अशा प्रकारचं प्लॅस्टिकचा कागद असतो ना तर त्याला तेल लावून घ्यायचा आणि गोळा आपला जो चपातीचा गोळा वगैरे असतो ना त्याच्यापेक्षा जरासा मोठा घ्यायचा आणि प्रेस करून घ्यायचा. ताटाने प्रेस केला तरी चालेल, पण माझ्या लक्षात आलं नाही की प्लॅस्टिक कागद त्याच्यावरती टाकायचा, तर पूर्ण गोळा असा ताटाला चिकटून आला आहे बघा. नंतर मी लक्षात आलं की आपल्याला ह्याच्यावरती प्लॅस्टिक कागद टाकायला पाहिजे होता, तर असं प्लॅस्टिक टाक म्हणजे प्लॅस्टिक कागद आहे ना तर तो टाकून घेतला आहे गोळ्यावरती. आणि जे ताट असतं ना तर ताटाने थोडंसं प्रेस करून हाताने असं प्रेस करून घेतलं ना तरीसुद्धा चालतं, कारण हे पोळपाट लाटण्यावरती लाटायला गेले की पूर्ण चिकटला जातो, त्याच्यामुळे असं प्लॅस्टिक कागदावरतीच असं हे लाटून घ्यायचं आहे हाताने. आणि वाटीनीसुद्धा तुम्ही अशा प्रकारचे हे पाडू शकता घाऱ्या. तर थोडेसे जाड होतात, तर हाताने थोडेसं प्रेस केले की अजून पातळ होतात. तर मस्तपैकी अशा घाऱ्या झाल्यात बघा आणि फुगलेतसुद्धा टम्म, कारण ह्या जाड जाड केल्यात ना त्यामुळे फुगलेत. आणि ज्या काही मशीनमध्ये केल्या होत्या ना तर त्या मी पातळ केल्या होत्या, त्याच्यामुळे जास्त त्या फुगल्या नाहीत. आणि ह्या आहेत त्या थोड्याशा जाड असल्यामुळे ह्या चांगल्या फुगल्यात. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही घाऱ्या बनवू शकता, कारण दोन पद्धतीच्या घाऱ्या तुम्हाला दाखवल्या तिथं मशीनमध्ये आणि ताटामध्ये. तर तुम्ही ताटाचा वापरसुद्धा करून अशा प्रकारे घाऱ्या बनवू शकता, पण थोडेसे जाड होतात. जाड पाहिजे असेल तर असं केलं तरी चालेल. तर मी थोड्याशा पातळ केल्या, थोड्याशा जाड केल्यात. तर छान अशा आज आम्ही घाऱ्या बनवल्यात आणि करता करता खाल्ल्यातसुद्धा मस्तपैकी एकदम छान आणि मऊ लुसलुशीत गोड अशा घाऱ्या झालेल्या आहेत. तर हे आहेत, तर ह्या दोन तीन मी गोळे घेतलेत आणि हे सुद्धा अशा प्रकारे फक्त वाटीनी प्रेस केला ना तरीसुद्धा घाऱ्याचा आकार येऊन जातो व्यवस्थित. तर अशा पद्धतीने ह्या सर्व घाऱ्या बनवल्यात. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळून जातील. तर परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना, हॅपी न्यू इयर. तर हे दोन हजार पंचवीस साल सगळ्यांना आनंदीचे, सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. तर नवीन अशा वर्षाची सुरुवात मी अशा नवीन गोड पदार्थांनी बनवलेली आहे. तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर, सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. आणि घाऱ्या कशा झाल्यात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा करता ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला भेटूया अशा छानशा एखाद्या व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तर thank you, bye bye.